नमस्कार मित्रांनो, मी पंकज वंजारे, अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समिती युवा शाखा महाराष्ट्र राज्य संघटक. तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो MANOJ BHOYAR YouTube चॅनलला. आज आपण जो विषय समजून घेणार आहोत तो पालकांचे विद्यार्थ्यांशी शिक्षणाशी जुळलेला आहे आणि तो आणखी एका विषयी जुळला आहे, त्याचं नाव आहे मोबाईल. म्हणजे मोबाईलच्या खिशातील बालक पालक असा आजचा आपला विषय आहे. थोडक्यात आपण समजून घेणार आहोत. आपण सर्व जाणता की लॉकडाऊन झालं. लॉकडाऊन नंतर सगळं जे शिक्षण होतं ते ऑनलाईन झालं. ऑनलाईन झालं असल्यामुळे ते क्लासेस सगळे टॅबवर आणि मोबाईलवर सगळे विद्यार्थी करत होते. त्यातनं हळूहळू मग जे काही क्लास होता तो क्लास संपल्यानंतर हळूच करून मग कार्टूनकडे वळणं, यूट्यूब चॅनलवर कडे वळणं आणि मग हळूहळू ॲडिक्शन वाढत गेलं, असं पालकांचं म्हणणं आहे विद्यार्थ्यांच्या बाबतीत. आणि दुसरं म्हणणं असं आहे पालकांचं की आमच्या आईबाबांचं सुद्धा मोबाईल पाहणं वाढलेलं आहे. ही खरी गोष्ट आहे. खरं तर मोबाईलला तुम्ही विरोध करू शकत नाही, कारण मोबाईल अख्खं जग चालवण्याची ताकद सध्या ठेवत आहे. त्यातून सगळी माहिती तुम्हाला मिळते आहे. म्हणजे सकाळी उठण्यासाठी अलाराम तुम्ही तिथेच लावता आणि सायंकाळी मोबाईल पाहत पाहतच झोपत असता. खरं तर पाच मिनिटामध्ये मोबाईल किती वापरायचा कसं नाही हे बोलण्यासाठी कमी वेळ आहे, पण तो विद्यार्थ्यांच्या बाबतीत जर विचार केला तर मोबाईल हा विद्यार्थ्यांसाठी घातकच आहे. तुम्ही म्हणाल कसं? सध्या मोबाईल ज्या कामासाठी वापरल्या जात आहेत विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, पहिलं काम आहे ते तर कार्टून पाहत, दुसरं यूट्यूब चॅनलवर असतात, तिसरं विद्यार्थी शिक्षणासाठी त्याचा उपयोग करत असतात, काही माहिती घेणे, मोठ्या प्रमाणात माहिती घेणे. समजा तुम्ही असं बोललात की नाही आमचे आमचे विद्या आमचे पालक आमचे पाल्य आमचे विद्यार्थी हे सुरुवातीचे तुम्ही सांगितलेले दोन कारणांसाठी वापरत नाहीत, म्हणजे ते कार्टून पण पाहत नाही, यूट्यूब चॅनल पण पाहत नाही, ते अभ्यासासाठी वापर करत असतात, तेही घातकच आहे. एखादी माहिती घेणं ठीक आहे, परंतु सातत्यानं त्या मोबाईलवर जेव्हा ते डिपेंड होऊन जात असतात त्यावेळेस त्यांची क्रिएटिव्हिटी संपून जाते. क्रिएटिव्हिटी आयतं मिळालं की संपूनच जात असते. त्यामुळे माझ्या मा मला तरी खूप धोक्याचं वाटत आहे. त्यामुळे जास्तीत जास्त सोर्स ठीक आहे, सोर्स मिळवणं मोबाईलच्या माध्यमातून ठीक आहे, पण तो सांगते तेच वापरायचं, यामुळे क्रिएटिव्हिटी संपत जात आहे. दुसरा महत्त्वाचा भाग असा आहे की जास्त मोबाईल वापरण्याचे साईड इफेक्ट दिसायला लागलेले आहेत. लहान मुलांना डोळ्याचे जळजळ होण्यापासून, डोकं दुखण्यापासून मानदुखी सुरू झालेली आहे. अभ्यासावरून त्यांचं लक्ष दूर दुसरीकडे जात आहे. काल परवाच मी दहावीच्या काही विद्यार्थ्यांना घेऊन बसलेलो होतो, त्यांची सरळ तक्रार होती त्यांच्या शिक्षकांना. त्यांनी माझ्याशी संपर्क केला की सर थोडं काउन्सिलिंग करा यांचं. ते म्हणत आहे की आम्ही अभ्यास करतोय, दहावीचं वर्ष आता सुरू झालं आमचं आणि आमचं लक्षच लागत नाही अभ्यासात, सातत्यानं मोबाईल आठवतं, कारण मोबाईल जे पाहतात तेच दाखवत असते, असं त्याची सिस्टीम आहे.
त्यामुळे तुम्हाला आवडणारं, मेंदूला आनंदित करणारं जे काही व्हिडिओज तो ते तो दाखवतो आणि तेच पाहूशा वाटतात. आणि मग आपल्याला चांगलं चांगलं नेहमी आवडते, त्रास देणारं आवडत नसते. आणि मोबाईलनं ही सवय तुम्हाला लावलेली आहे, म्हणून मोठे असो की छोटे असो मोबाईलच्या मागे लागलेले आहेत. त्यासाठी एक चांगला उपाय आपण करू शकतो. एक निर्धारित वेळ वेळ ठेवा, त्या वेळेपुरतंच तुम्ही त्याचा वापर करा आणि इतर वेळी त्याला ठेवून द्या. जमेपर्यंत व्हॉट्सअप, फेसबुक याच्यात दूर राहण्याचे प्रयत्न करा. जास्तीत जास्त मोबाईलच्या दूर राहण्याचे प्रयत्न करा, कारण दिवसेंदिवस नोमोफोबिया या आजाराचे पेशंट्स वाढताना दिसत आहेत. ते आज करताच की मोबाईलचा अनावश्यक वापर आपण सुरू केला. त्याचं कारण आणखी एक आहे, आपल्याला इतर छंद नाही आहेत, इतर आपल्याला कामं नाही आहेत, त्यामुळे छंद जोपासा, असे छंद जोपासा जे आपल्या मातीशी कनेक्ट आहेत. आणि त्यासोबत मग विद्यार्थ्यांना, आपल्या पाल्यांना सोबत घ्या, गोष्टी सांगा, मैदानी खेळ खेळा, त्यांच्याशी चर्चा करा, ऑप्शन मोबाईलला तयार करा, मोबाईल आपोआप दूर जाईल. त्यामुळे निश्चित आपण काही गोष्टी करू शकतो. आणखी एक कोण काही व्हिडिओ आपण त्यासाठी बनवू. पण एक गोष्ट मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की MANOJ BHOYAR YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.